काय रे? पण धर धरा पुढे पकड. तर मित्रांनो, आज आम्ही होतो आळंदीमध्ये. आळंदीमध्ये दर्शनासाठी आलो होतो, पण दर्शन झाल्यानंतर पंढरपूरकडे जात असताना ब्रिजवरनं एक माणूस खाली पडलेला दिसला, ते तुम्हाला मी दाखवतोय. पण ते माणूस ते पाण्याच्या टपक्यापाशी झोपला आहे. नदीचा परिसर आहे, तर त्या परिसरात एक माणूस पडलेला दिसला आपल्याला. वरनं मग आम्ही खाली आलोय. तर काय विषय आहे ते बघू. माणूस अशा प्रकारे ब्रिज आहे आणि ब्रिजच्या पलीकडं अशा प्रकारे एक माणूस पडलेला आहे. तर त्यांना माणूस म्हणून एक हातमध्ये देण्याचे. तर चला काय विषय बघूया आपण. काय आलंय इथं? काय झोपलाय इथं? काय झोपलाय तुम्ही इथं? काय झोपलाय?
अवघड आहे.
काय आलंय?
कुठे बसवलं गावी माय मायला अवघड आहे.
कुठली भाषा बोलताय? अवघड आहे.
बया पाया पडतो ते बया
थांबा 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 मित्रांनो, मनोरुग्ण आहे. थांबा दोन मिनिटं.
बया पाया पडतो काय काय करू बया
अहो काय झालं? काय आलंय? दोन मिनिट, काय आलं मित्रांनो? मनोरुग्ण आहे. अहो काय झालं? मला पाडचाल तुम्ही, पाडचाल. मित्रांनो मनोरुग्ण आहे. तर यांना पहिले इथनं पलीकडे घेऊन चला, बाहेर तिकडे चला.
पाया पडतो बया
काय आलंय इथनं? चला तिकडं.
पाया पडतो बया
इथं गाणे झोपू नका, उठा.
झोपतो म्हणजे
चला चला तिकडे जाऊ. उठा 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 लवकर, उठा तिकडे जाऊ.
बया बया तुझ्या पाया पडतो.
अहो चला तिकडे जाऊ. उठा
कुठं करा रे
उठा उठा. चप चल.
अरे मडकर म्हणजे का कोण स्वर्ग म्हणजे आधी म्हणजे गावाकडे बाय बारामती बारामती.
कुठं जाय कुठं जाय? चला मग आम्ही तुम्हाला घ्यायला आलोय. बारामती. बर, बारामतीला जाऊ चला.
काय करू पुरू
चला, मराठी बोलते बरं का?
महाराज
या इकडं.
काय बात आहे?
चला चला या इकडे, या की इकडं वर.
आय दोन मिनिटं दोन मिनिटं बोलू द्या अक्काले.
हा वर चला हो, या इकडं.
आवाज नाही करणे का काय मारेगा अमिताभ बच्चन बोलतो.
हो. अहो तिकडे कुठं चाललाय तुम्ही? अहो इकडे या. दोन मिनिट
अरे
दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट शांत बसा, शांत बसा.
गांजूर असं बोलणे का ऐसे बोलणे ये बोल मैं क्या बोलता ऐसे बोलने का.
अहो दोन मिनिट, आता दोन मिनिट थांबा. बर मी काय म्हणतो ऐका.
हाँ प्रदीप
तुमचं नाव काय? प्रदीप काय?
शेवारे
पुढं बघा. प्रदीप कुठलं गाव?
शेवारे वाशिम जिल्हा.
कुठलं? वाशिम जिल्हा. प्रदीप शेवारे. बारामती काय म्हणताय मग?
फॅमिली फॅमिली
बर, मग इथं आळंदीमध्ये काय करताय तुम्ही?
Alandi में बच्चे आया हुई बच्चे
बरं, दोन मिनिट दोन मिनिट मित्रांनो,
भैया ये कबड्डी तुम आक्षेप का
दोन मिनिट. मित्रांनो, मनोरुग्ण आहे. वाशिम जिल्हा म्हणतात, घडीत बारामती म्हणतात, काय कळायला बारामती काय
नाही बारामती नाही, वाशिम जिल्हा आहे मा गाव कुछ बाय
वाशिम जिल्हा म्हणतात, बारामती म्हणतात, काय कळायला मार्ग नाही मित्रांनो.
नाही
तर माणूस म्हणून एक हात मदतीचा देण्याची गरज आहे.
नाही बारामती नाही बारामती ते भैया
कपडे बिपडे घाण झाले ते. दोन मिनिटं दोन मिनिट सहकार्य करा. बरं, बारामतीला कुठं राहताय तुम्ही?
पटगती पटगती हा फॅमिली
कुठं? प्रगतीनगर. तिथं कोण राहते तुमचं? फॅमिली राहते का? मग तुम्ही काय इथे फिरताय?
हे जरा दारू दम दमगे बाबा दारू प्रसिद्ध आमचे दोघं
बर बर ठीक आहे. बर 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 ठीक आहे.
नाही
आळंदीमध्ये मित्रांनो बारामती घर सांगतात, पण मी आळंदी सोडणार नाही असं त्यांचं म्हणणं येतंय. मी माऊलीच्या दरबारात राहणार.
नाही बाय
दोन मिनिट थांबा. माऊलीच्या दरबारात राहणार, मी आळंदी सोडणार नाही, हे शब्द त्यांचे येतात.
हा हा
तर त्यांना माणूस म्हणून एक हात मध्ये देण्याची गरज आहे.
नाही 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 बस हा
त्यांना माणूस म्हणून एक हात मध्ये नक्की देऊ मित्रांनो. कपडे देतो, कपडे कपडे.
या
आ, दोन मिनिट.
देखा
पहिले कपडे बदलू मित्रांनो यांचे. तर कपडे बघू शकता तुम्ही, लय घाण झालेले आहेत आणि कपडे आपण त्यांचे बदलणार आहोत.
हा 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 पॅन पॅन बस आज जिंदगी चालली आपली.
आपण कपडे बदलू हं? अरे तुला कपडे द्यायला लागलो आम्ही.
या आज जिंदगी चालली, आज जिंदगी चालली.
कपडे द्यायला लागलो. दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट थांबा,
मी काय दगड दगड माती गेला भैया, दगड माती गेला.
दोन मिनिट थांबा. मित्रांनो लय भयंकर त्रास द्यायला लागले ती.
आज जिंदगी चालली आपली.
बरं दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा, ओ दोन मिनिट थांबा.
आज शांत
बरं ऐका, दोन मिनिट
आज जिंदगी चालली आपली. आज दगड माती गेला भैया.
ठीक आहे, चला.
ए ए बरं
आ, दोन दोन मिनिट कपडे कपडे बदलो मित्रांनो. शंभर टक्के मन रुग्ण आहे. दोन मिनिट दोन मिनिट आ दोन मिनिट दोन मिनिट
ए ए पंपा ए आज मी बस होतो.
आ दोन
कुठे करा दगड कुठे आय मोठी दे मरे पंपा किती पीछे
दगड दगड गेलं बाबा, दगड गेलं. हो ठीक. अरे
कितनी पीछे तीन
ए अरे दगड गेलं, दगड गेलं.
तीन तीन सब तीन मोठा मैं सामने
दोन मिनिट दोन मिनिट दोन आ,
गाव है
दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट. मित्रांनो
है
शंभर टक्के मनोरुग्ण आहे. दोन मिनिट थांबा, कपडे बदलू, कपडे बदलू.
नवीन ओके
हे दगड घेऊन बाबा.
नाही नाही काय झालं बा? बया बया बया, मेरे को पकड़ कितना है मेरे का भैया भैया, काम काम कितना मिले? हाँ? भैया, ए यार
रोपडं बदलून झालेलं आहे आणि रोपडं बदलताना ह्यांनी लय भयानक त्रास दिलाय, दगड सुद्धा मारायला उचलले. तर माणूस म्हणून एक हात मदतीचा देण्यासाठी आळंदीवरून पंढरपूरला चाललो असता एक बेवारस व्यक्ती आपल्याला नदीच्या पात्रात दिसला. पण मदत देण्यासाठी आल- येत आला असता त्यांनी आमच्यावरच पूर्णपणे रोष किंवा त्यांचा राग काढण्याचा प्रयत्न केला. शंभर टक्के मनोरुग्ण आहे आणि शंभर टक्के मनोरुग्ण म्हणजे ह्याचा तुम्हाला अर्थ सांगतो की शंभर टक्के मनोरुग्णाला महाराष्ट्रात कुठेही आश्रम नाही आणि ते आश्रम उभारण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत आणि ते आश्रम लवकरच उभारल तुमच्या आशीर्वादानं.
हाय हाय
लगेच या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बँक डिटेल आहे, गुगल पे नंबर आहे, फोन पे नंबर आहे, यथाशक्ती मदत करा आणि लवकरात लवकर आश्रम होईल याच्यासाठी तुमचं सहकार्य खूप मोलाचं आहे.
ओके
अशा लोकांना राहण्याची सोय करणं गरजेचं आहे.
हमारा हाँ हाँ
बऱ्याच ठिकाणी लोक कॉमेंट करतात की आश्रम आहे, दोन मिनिटं, बऱ्याच ठिकाणी लोक कॉमेंट करतात की आश्रम आहे, पण ज्या ठिकाणी आश्रम आहे त्या ठिकाणी केवळ दहा माणसाची जेवाय सोय, केवळ वीस माणसाची जेवाय सोय आणि केवळ पन्नास माणसाची जेवाय सोय आणि ते ऑलरेडी फुल झाले.
चमक चमक
आणि शंभर टक्के मनोरुग्ण कोणी सुद्धा आश्रम मध्ये घेत नाही. ते आश्रम आपण पहिल्यांदा उभा करतोय, कृपया करून मदत करा. अशा प्रकारे यांना माणूस म्हणून एक हात मदतीचा दिलाय.
हाँ
जेवायची ते सोय नक्कीच आपण यांची करू. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
बरोबर
चला जेवा मित्रांनो, जेवायची सोय करू यांची. चला जेवायला, चला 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 जेव जेवायला चला, जेवायला चला ये.
हो जेवण मामा जेवण ॲक्शन ये
अरे दगडू घेऊ नको बा,
ॲक्शन.
धर तू. पण धर ना, धर पोय. पकड. अरे, असं नाही. तर मित्रांनो जवळपास अर्धा ते पाऊण तास झाला आम्ही त्यांना शोधलं तिकडे जाऊन, ते काय आम्हाला सापडले नाहीत. माणूस म्हणून एक हात मध्ये दिला, जेवण त्यांना चारायचं होतं आणि माहिती थोडी त्यांची घ्यायची होती, पण त्यांनी बारामती काय दोन शब्द बोलले, काय कळलं नाही. तर मित्रांनो माणूस म्हणून एक हात मध्ये दिलेला आहे. समाजकार्य तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.